शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरचा फेमस असा पांढरा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. इथे आपण आज चिकनपासून पांढरा रस्सा बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून असं चिकन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हा ओला नारळ घेतलेला आहे, तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. एक पूर्ण नारळ असा मी अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे काही लसूण आणि आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक दहा ते बारा काळे मिरी घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तमालपत्र साधारणपणे दोन ते तीन पानं इतकी. त्यानंतर एक हे चक्रफूल घेतलेलं आहे, एक मसाला वेलची घेतलेली आहे, इथे चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि इथे पुन्हा मी एक आठ ते दहा काळी मिरी घेतलेले आहेत. इथे चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. इथे जे मी साहित्यात तीळ वगैरे घेतलेलं आहे ते ह्या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. तर इथे मी हा आपला कोळशावरचा कुकर घेतलेला आहे. ह्याचा व्हिडिओ, ह्याची पूर्ण माहिती आपण आधीच आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही जर अजून पाहिली नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, तिथे तुम्ही पाहू शकता. तर आज मी चिकन हे ह्या कोळशावरच्या कुकरमध्ये शिजवणार आहे, तर त्याच्यासाठी हा कुकर घेतलेला आहे. सर्वात आधी आपण हा कुकर पेटवून घेऊयात, ही शेगडी पेटवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे ह्या शेगडीमध्ये तुम्ही बघू शकता असे कोळसे घातलेले आहेत. आपल्याला ह्याच्यात जितके बसतील तितकेच कोळसे घालायचे आहेत. मी हे कोळसे घालून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यात ठेवलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे ही वॅक्स स्टिक्स आहे, त्याने आपण हा कुकर पेटवणार आहोत. ही वॅक्स स्टिक आपल्याला व्यवस्थित अशी पेटवून घ्यायची आहे आणि ही वॅक्स स्टिक पेटवल्यानंतर इथे जो होल आहे त्या होलाच्या मध्ये आपल्याला हे घालून अशी ठेवायची आहे. इथे हा आपला कोळसा व्यवस्थित फुललेला आहे, आपली शेगडी तयार आहे. आता आपण हा जो डब्बा आहे ह्याच्यात चिकन शिजायला ठेवणार आहोत. तर त्यासाठी इथे हे चिकन घेतलेलं आहे, साधारणपणे अर्धा किलो इतकं चिकन आहे. हे सर्व चिकन आपल्याला ह्या डब्यात घालायचं आहे. अशा प्रकारे सर्व चिकन मी हे ह्या डब्यात घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यात हे जे चिकन टाकलेलं आहे त्यात पाणी घालणार आहोत. इथे बघू शकता हे मी इतकं असं पाणी घातलेलं आहे चिकनमध्ये आणि ह्यातच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता आपण ह्याला झाकण लावून हा डब्बा ह्या शेगडीवर ठेवणार आहोत.
अशा प्रकारे आता आपण पाऊण तास हा डब्बा असाच ठेवायचा आहे. पाऊण तासाच्या आधी हा डब्बा उघडून बघायचा नाही, कारण जर आपण हा डब्बा उघडला तर ह्यातली जी स्टीम आहे ती पूर्ण निघून जाईल आणि आपलं चिकन हे व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे पाऊण तास आपण हा डब्बा आता असाच ठेवून देऊयात. आपलं इथे एकीकडे चिकन शिजत आहे. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत इथे हे अर्धा चमचा जिरं आणि दहा ते बारा इतके काळे मिरी घेतलेले आहेत ते घालूयात. त्यानंतर एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस हे सुद्धा आपण ह्या कढईत घालणार आहोत. आणि त्यानंतर इथे हे काजू आणि मगजबी आहे, एक एक चमचा एवढा घेतलेला आहे. काजू साधारणपणे आठ ते दहा इतके काजू आहेत, हे सुद्धा आपण ह्याच्यात घालणार आहोत. आणि हे एकदम बारीक गॅसवर आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचंय, जास्त नाही भाजायचंय, अगदी थोडंसंच भाजून घ्यायचंय. ह्याचा कलर चेंज होऊन नाही द्यायचंय आपल्याला. हे साधारणपणे आपलं एक दोन मिनिटं आपण हे व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण हा जो ओला नारळ घेतला होता तो घालणार आहोत ह्याच्यात आणि हा मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. हा आपण फक्त ओला नारळ आता सध्या बारीक करून घेतोय. आपल्याला ह्या नारळाचं दूध काढायचं आहे. ह्याच्यासाठी मी ह्याच्यात थोडं पाणी घालणार आहे. ह्याच्यात बाकीचं काही घातलेलं नाहीये, आपण फक्त ओला नारळ घातलेला आहे. हे पुन्हा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलवर आपण एक गाळणी ठेवणार आहोत आणि जे हे नारळ बारीक करून घेतलेलं आहे आपण ते ह्याच्यात व्यवस्थित गाळून घेणार आहोत. बघू शकताय हे नारळाचं जे पाणी निघतंय हेच आपल्याला हवं आहे. हे व्यवस्थित आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर असे नवनवीन आणि वेगवेगळे व्हिडिओज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर हे अशा प्रकारे आपण सर्व ह्यातलं हे जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत आणि हे पूर्ण पाणी काढल्यानंतर पुन्हा हे जर ओला नारळ आहे आपण बारीक करून घेतलेला, तो पुन्हा एकदा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडंसं पाणी घालून त्याचंसुद्धा दूध परत काढून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला दोन वेळा करायची आहे. इथे आपण ह्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. दोन वेळा आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि नारळाचं पूर्णपणे दूध काढून घेतलेलं आहे. आता जो हा चोथा राहिलेला आहे, हा जो नारळ राहिलेला आहे तो आपल्याला ह्या रेसिपीमध्ये वापरायचा नाही आहे, पण हे फेकून द्यायची गरज नाही आहे. हे तुम्ही ह्याची नारळाची चटणी करू शकता किंवा भाजीमध्ये सुद्धा ह्याचा वापर करू शकता. हे फेकून द्यायचं नाही आहे आपण, तर मी हे बाजूला ठेवून देते. मी ह्याचा उपयोग भाजीसाठी करणार आहे. आता आपण ह्या भांड्यात आपण जे हे भाजून घेतले होते काजू, खसखस, तीळ वगैरे, ते सर्व आपण ह्या भांड्यात घालणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला ह्यातच आलं आणि लसूणसुद्धा घालायचं आहे आणि ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. साधारणपणे एक तास झालेला आहे, आपण हा कुकर लावला होता आणि एका तासानंतर मी हा आपल्या शेगडीवरून कुकर खाली घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूयात आपलं चिकन शिजलंय का. इथे बघू शकता तुम्ही, हे आपलं चिकन अशा प्रकारे मी काढून दाखवते. हे बघा, आपलं चिकन हे फार व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपण पांढरा रस्सा करणार आहोत. तर पांढऱ्या रस्स्यात मी शक्यतो चिकनचे पीस घालत नाही, त्यामुळे हे सर्व पीस आपण काढून घेऊयात आणि फक्त जो ह्याचा रस्सा आहे, जो आपण ह्याला चिकन स्टॉकसुद्धा बोलू शकतो, तर हा जो चिकन स्टॉक आहे ह्याचा फक्त आपण वापर करणार आहोत. हे पीस आपण सर्व काढून घेणार आहोत. आता मी इथे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यात थोडंसं तेल घातलेलं आहे. आपण इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण इथे आत्ता आपण तेल घातलेलं आहे साधारण एक ते दीड चमचा इतकं. हे तेल व्यवस्थित तापलं की आपण जे मसाले घेतले होते, खडे मसाले आणि हे तमालपत्र, हे सर्व मसाले आपण ह्या तेलात घालणार आहोत. इथे आपलं तेल हे व्यवस्थित तापलेलं आहे, आपण हे मसाले घालणार आहोत. तमालपत्र, चक्रफूल, मसाला वेलची, एक चार ते पाच लवंगा आणि एक आठ ते दहा काळे मिरे हे आपण तेलात टाकून एक पाच ते सहा सेकंद फक्त हे जरा व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर आपण जी ही पेस्ट करून घेतली होती, तीळ, खसखस, काजू आणि मगजबी वगैरे त्याची जी पेस्ट केली होती लसूण आणि आल्याची, ती आपण आता ह्याच्यात घालणार आहोत.
आपण जे ह्याच्यासाठी साहित्य वापरलेलं आहे, पांढऱ्या रश्श्यासाठी आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य आणि त्याचं प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, ते तिथे तुम्ही बघू शकता. तर ही पेस्ट आपण साधारणपणे एक दोन मिनटं फक्त तेलावर परतून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे व्यवस्थित आणि गॅस बारीक ठेवायचा आहे, कारण हे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बारीक ठेवून ही पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे एक दोन मिनिटासाठी. आज आपण पांढरा रस्सा करत आहोत. ह्याआधीही आपण आपल्या चॅनलवर तांबडा रस्सा आणि सुकं चिकन ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जर अजूनही पाहिला नसेल तर तो सुद्धा पहा. खूप छान असा तांबडा रस्सा आणि सुकं चिकन त्या पद्धतीने केलं तर तयार होतं, तर तोही बघा. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्की तुम्ही घरी बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की ती रेसिपी कशी झाली. त्याचबरोबर इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा आपलं शुभप्रिया मेजवानी या नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करा. आणि तुम्ही ज्या रेसिपी घरी ट्राय करणार आहात, बनवणार आहात, तर त्याचे फोटोज तुम्ही तिकडे शेअर करू शकता आणि शेअर केल्यानंतर मला नक्की टॅग करा, जेणेकरून ते मलाही पाहता येतील. आपला हा मसाला आपण साधारणपणे एक दोन मिनिटभर असा परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्यातून असं तेल हे सुटलेलं आहे अशा प्रकारे. आता आपण ह्याच्यात हा जो चिकनचा स्टॉक आहे, म्हणजे शि-, चिकन जे शिजवून घेतलेलं पाणी आहे ते आपण सर्व ह्याच्यात घालणार आहोत. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या रश्श्याला आपण छान अशी एक उकळी येऊन देणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जे नारळाचं दूध काढलेलं आहे ते ह्याच्यात घालणार आहोत. अशा प्रकारे हे नारळाचं दूध सुद्धा आपण ह्याच्यात घातलेलं आहे. नारळाचं दूध घातल्यानंतर आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठ हे थोडं कमीच टाकायचं आहे, कारण आपण चिकन शिजताना सुद्धा ह्याच्यात मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ हे थोडं कमीच घालायचं आहे. वाटलं तर पुन्हा आपण घालू शकतो. मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. इथे ज्यावेळी आपण नारळाचं दूध घालतो पांढऱ्या रश्श्यामध्ये किंवा कुठल्याही पदार्थात ज्यावेळी नारळाचं दूध वापरतो त्या त्यानंतर त्या पदार्थाला उकळी येऊन द्यायची नाही, कारण हे दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण ह्याला आता उकळी येऊन न देता गॅस बंद केलेला आहे. आणि इथे हा आपला छान असा कोल्हापुरी स्पेशल पांढरा रस्सा बनवून तयार आहे. आपण हा एका छान अशा बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपला हा कोल्हापुरी स्पेशल पांढरा रस्सा बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेला आहे, कलर वगैरे खूप छान आलेला आहे त्याला. आणि आपण जे ह्याच्यात खडे मसाले वापरलेले आहेत त्याचा खूप छान असा फ्लेवर ह्या रस्स्यात उतरतो, चवीला जबरदस्त लागतो. तुम्हीही नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर सर्वात आधी आपण आपलं जे चिकन आहे, ती जी देशी कोंबडी आहे ती शिजायला ठेवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये साधारणपणे एक दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. आणि हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत म्हणजे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे जो कांदा आहे तो छान असा आपला भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे कांद्याला. तर असा भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हळद. इथे साधारणपणे अर्धा चमचा इतकी मी हळद घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर इथेही चिकन आहे आपलं देशी कोंबडीचं चिकन आहे, तर ते घालणार आहोत. आणि हे घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं एकदा. छान असं हे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ. मीठ हे शिजताना थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे आपले जे चिकनचे पीस असतात त्याला व्यवस्थित मीठ लागलं जातं. तुम्ही नंतर ज्यावेळी परत फोडणीला देता त्यावेळी मीठ कमी घातलं किंवा नाही घातलं तरीही चालतं, पण सुरुवातीला जास्त घालायचं, म्हणजे हे जे चिकनचे पीस आहेत त्यालासुद्धा खूप छान चव लागते. नाहीतर काय होतं, आपण सुरुवातीला मीठ शिजताना कमी घातलं आणि नंतर जर लागलं आणि म्हणून वरून घेतलं तर काय होतं, रश्श्याला तर मीठ व्यवस्थित ॲडजस्ट होतं न नंतर वरून घेतल्यावर, पण जे हे पीस असतात ते त्याला व्यवस्थित चव लागत नाही, ते खाताना असं आळणी पीस लागतात. त्यामुळे सुरुवातीलाच थोडं जास्त घालायचं, त्यामुळे ह्या ज्या पीसला सुद्धा छान अशी चव येते. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. ह्याच्यावर पा ह्याच्यात पाणी लगेच घालायचं नाही, झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं छान अशी वाफ येऊन द्यायची ह्याला. साधारण एक आठ ते दहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण ठेवलेलं आहे. आता आपण आपलं चिकन जे आहे ते चेक करूयात. तुम्ही बघू शकता आपण अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता तरीही त्याला किती पाणी सुटलेलं आहे. अजिबात पाणी आपण घातलं नव्हतं.
तर ह्याला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण ठेवून पुन्हा आपण छान अशी एक पाच दहा मिनटं वाफ काढणार आहोत. आपण लगेच पाणी घालायचं नाही आहे, जोपर्यंत ह्या चिकनचं जे सुटलेलं पाणी आहे ते पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत आपण वरून पाणी घालणार नाही आहोत. ह्याच पाण्यामध्ये हे चिकन जितकं शिजेल तितकं शिजून द्यायचं आहे. आता आपण पुन्हा झाकण ठेवूयात. झाकण ठेवून आपण पुन्हा एक आठ दहा मिनिटाची वाफ काढलेली आहे. आता आपण पुन्हा चिकन आपलं चेक करूयात. मस्तच. आणि तुम्ही बघू शकता हे जे चिकनचं पाणी सुटलं होतं तर ते आता कमी कमी व्हायला लागलेलं आहे, हळूहळू आटायला लागलेलं आहे. आता आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि आपलं चिकनही बऱ्यापैकी हे आता शिजत आलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, हे झाकण ठेवायचं आहे आणि ह्या झाकणावर मी पाणी घालणार आहे आणि हे पाणी गरम झालं की आपण ह्या चिकनमध्ये ओतणार आहोत. तुम्ही असंही करू शकता किंवा एका पातेल्यात पाणी गरम करून ते पाणी गरम झालं की ह्या चिकनमध्ये ओतू शकता, तसं केलं तरीही चालेल. तर आता हे आपण हे पाणी जे आहे हे गरम होऊन देऊयात. इथे आपण ताटावर जे पाणी गरम करायला ठेवलं होतं तर ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी जे आहे ते ह्या चिकनमध्ये ओतणार आहोत आणि चिकनमध्ये शिजताना शक्यतो गरमच पाणी ओतायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं आहे. तुम्हाला जर आणखीन पाणी घालायचं असेल तर आणखीन सुद्धा घालू शकता. पुन्हा एकदा ताटावर पाणी ठेवायचं आणि मग अजून पाणी जितका रस्सा हवा आहे तुम्हाला तितकं पाणी घालायचं आहे. तर आपण ह्याला छान अशी आता उकळी येऊन देऊयात. इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं चिकन जे आहे ते सुद्धा शिजलेलं आहे मस्तपैकी. आता आपण गॅस बंद करूयात आणि चिकनच्या रश्श्यासाठी जो मसाला लागणार आहे त्याची तयारी करूयात. तर इथे मी मसाला बनवण्यासाठी किंवा वाटण बनवण्यासाठी काय काय घेतले ते पाहूयात. इथं खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कांदासुद्धा भाजून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर एक चमचाभर इतकं तीळ घेतलेलं आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, साधारणपणे दीड इंच इतकं आलं आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता हे जे आहे ते सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि मी ह्या रेसिपीसाठी जे काही साहित्य वापरते आहे तर ते साहित्य आणि त्याचं प्रमाण दोन्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्हाला व्यवस्थित प्रमाणासहित भेटून जाईल.
आता हे सर्व आपण व्यवस्थित एकदम बारीक करून घेऊयात. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे. आता ही आधी ह्याच्यात कांदा आणि खोबरं भाजून घेतल्यामुळे ही अशी दिसत आहे, तर तीच कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये साधारणपणे एक दोन तीन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. आणि तेल घातल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं किंवा जो मसाला तयार करून घेतला होता तर तो सर्व मसाला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हा मसाला जो आहे तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे हा मसाला जो आहे आपला तो भाजला गेलेला आहे. एकदम जास्त भाजण्याची गरज नाही आहे, कारण आपण कांदा, खोबरं, तीळ हे सर्वच भाजून घेतलेलं आहे, तर त्यामुळे एकदम जास्त भाजण्याची गरज नाही. हा इतपत भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपला कांदा लसूण मसाला घालणार आहोत. हा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचा आहे. तुम्हाला कितपत तिखट हवंय, कितपत तिखट आवडतंय त्या प्रमाणात घालायचा आहे. मी थोडासा जास्त घालते, कारण ज्यावेळी नॉनव्हेज असतं त्यावेळी ते जरासं असं झणझणीतच छान लागतं, त्यामुळे थोडासा नॉनव्हेजच्या ह्याला माझा मसाला जास्त असतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. आणि हे सुद्धा आपण छान असं भाजून घेऊयात. इथे हा आपला मसाला बनवून तयार आहे, छान असा भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा गरम मसाला वगैरे काही घालणार नाहीये, फक्त एकच आपला जो कांदा लसूण मसाला होता तेवढाच घातलेला आहे. त्या व्यतिरिक्त दुसरं काही कुठलाही मसाला घालत नाहीये मी. तर हा मसाला आपला तयार आहे. आता इथे मी गॅस बंद करते. इथे हा मिठाचा रस्सा जो आपण करून घेतला होता किंवा मट चिकन जे शिजवून घेतलं होतं तर ते घेतलेलं आहे. आणि ह्यामधले जे पीस आहेत ते मी थोडेफार काढलेले आहेत बाजूला आणि थोडीसेच रश्श्यामध्ये पीस ठेवलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण इथे गॅस चालू आहे, जो मसाला बनवून घेतला होता, हा जो मसाला भाजून घेतला आहे तो सर्व मसाला आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आणि सर्व मसाला घातल्यानंतर आपल्याला ज्या प्रमाणात पाणी हवं असेल त्या प्रमाणात पाणी गरम करून घालणार आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे, पातळ घट्ट, त्या प्रमाणात पाणी गरम करून घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं आहे. इथे ज्या कढईत आपण मसाला भाजून घेतला होता त्याच कढईत मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते ओतत आहे. आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. बघू शकता हे इतपत असं घट्टसर आहे. मला अजून थोडं घट्ट वाटतंय त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. इथे आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस एकदम बारीक करून पाच मिनटं अशीच उकळी येऊन देणार आहोत, उकळून घेणार आहोत पाच मिनटं. आणि पाच मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे.
इथे जो रस्सा जो आहे तो छान असा पाच मिनटं आपण बारीक गॅसवर उकळून घेतलेला आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर आणि आपला गॅस बंद करणार आहोत. आणि इथे हा आपला मस्त असा झणझणीत गावरान कोंबडीचा रस्सा बनवून तयार आहे. चिकन lolipop बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो हे lolipop चे पीस घेतलेले आहेत. तुम्ही चिकनच्या दुकानात गेलात आणि सांगितलं की चिकन lolipop साठी पीस हवे तर ते अशा प्रकारे हे पीस करून देतात. बघू शकता हे अशा प्रकारचे. तर हे अर्धा किलो आहेत. साधारणपणे अर्धा किलोमध्ये चौदा ते पंधरा इतके पीस येतात. तर ते अर्धा किलो घेतलेले आहेत आणि हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर ह्यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. इथे मी साधारणपणे एक छोटा चमचा इतका आल्याची पेस्ट घातलेली आहे आणि एक चमचा इतकी लसणाची पेस्ट घालणार आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे ही व्हाईट कलरची मिरेपूड आहे, पांढऱ्या कलरची मिरेपूड आहे, ही मी घालत आहे साधारणपणे अर्धा चमचा इतके. आणि ही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या काळ्या मिरेपूड जी येते ती घातली तरीही चालेल. माझ्याकडे ही अवेलेबल होती म्हणून मी ही घालतेय. त्यानंतर इथे काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे मी साधारणपणे एक चमचा इतकी काश्मीरी मिरची पावडर. त्यानंतर इथे मी एक चमचा इतकी विनेगर घालत आहे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर ह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. तर इथे एक चमचा इतकी विनेगर घातलेली आहे. त्याचबरोबर आपण एक ते दीड चमचा इतका सोया सॉस घालणार आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. आपल्या सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमीच घालायचं आहे. आता आपण ह्याच्यात साधारणपणे तीन चमचे इतके कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत आणि त्याचबरोबर तीन चमचे मैदा. ह्याच्यामुळे आपले lolipop जे आहेत ते बाहेरून छान असे क्रिस्प होतात, क्रिस्पी होतात, त्यामुळे घालायचं आहे. आणि इथे माझ्याकडे हा खाण्याचा ऑरेंज रेड कलर आहे. हा किराणा मालाच्या दुकानात आरामात भेटतो, food colour orange red colour. तर तो आपण ह्याच्यात थोडासा घालणार आहोत. ह्याच्यामुळे आपल्या lolipop ला खूप छान असा कलर येतो, जसे आपण बाहेरून विकत आणतो अगदी परफेक्ट तो कलर आपल्या ह्या lolipop ला येतो, त्यामुळे हा कलर घालायचा आहे. पण तुम्हाला जर आवडत नसेल, नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि सर्वात शेवटी इथे मी अंडे घेतलेला आहे आणि हे अंडा आपण ह्याच्यात घालणार आहोत. साधारणपणे दोन अंडी मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. अर्धा किलो चिकन आहे आणि अर्धा किलो चिकनसाठी आपण दोन अंडी वापरणार आहोत. आता हे सर्व आपल्याला चिकनला खूप छान असं लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावायचं आहे. हे सर्व चिकनच्या पीसला व्यवस्थित लागलं गेलेलं पाहिजे.
तर इथे हे आपल्या चिकनला सर्व मॅरिनेशन व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे. आपण जो ऑरेंज रेड कलर ह्याच्यामध्ये घातलेला आहे त्याच्यामुळे खूप सुंदर असा कलर आलेला आहे. आणि आता आपण हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देणार आहोत व्यवस्थित मॅरिनेट होण्यासाठी. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही एक दीड ताससुद्धा ठेवू शकता, कारण हे जितकं मॅरिनेट होईल तितकं lolipop खूप आणखीन छान लागणार आहे चवीला. पण तुमच्याकडे जर वेळ नसेल, घाई असेल तर कमीत कमी अर्धा तास तरी हे व्यवस्थित मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता आपण हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. साधारणपणे अर्धा पाऊण तास झालेला आहे. आपण जे चिकन lolipopचे जे पीस आहेत त्याला मॅरिनेट करायला ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर दिसतोय. आता आपण हे तळून घेऊयात. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपले जे lolipopचे पीस आहेत ते आता आपण ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. तेल हे छान असं तापलेलं आहे आणि गॅस मी हा मध्यम ठेवलेला आहे, एकदम फास्टही नाही आहे आणि एकदम कमीही नाही आहे, मध्यम आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक पीस हे lolipopचे असे सोडणार आहोत आणि छान असे क्रिस्प होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप छान असे हे lolipop तयार होतात. तुम्ही जर अजूनपर्यंत कधी घरी अशा प्रकारे lolipop बनवून बघितले नसतील तर एकदा नक्की ट्राय करा. खूप छान लागतात चवीला आणि जबरदस्त होतात. तुम्ही जर बाहेरून विकत lolipop आणत असाल तर ते खूप महाग पडतात, त्यापेक्षा मग घरी केलेले कधीही चांगले असतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही घरी ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी नावाने पेज आहे, तिथेही नक्की फॉलो करा व फॉलो केल्यावर तुम्ही ज्या रेसिपी घरी ट्राय करत असता तर त्याचे फोटो तुम्ही तिकडे मला शेअर करू शकता. फक्त शेअर केल्यावर शुभप्रिया मेजवानीला टॅग करायला विसरू नका, कारण तुम्ही टॅग केले तरच ते मला दिसणार आहेत. तर इथे हे आपले lolipop हे तळून झालेले आहेत आणि तुम्ही कलर बघू शकता, खूप छान असा आलेला आहे. आपण आता एका प्लेटमध्येही काढून घेणार आहोत. तर इथे हे आपले चिकन lolipop बनवून तयार आहेत, जबरदस्त झालेले आहेत आणि तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान होतात, चवीला मस्तच लागतात. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला कमेंट करायला विसरू नका. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.